तर पहिलं मुक्ताईनगरमध्येच आता राष्ट्रवादी राहिली नाही असं म्हणाल काय हरकत नाही. उत्तर maharashtra तर गेलं.
त्यांनीच
खडसे.
खरंच सोयीचं राजकारण करतात. मला तरी वाटतं की हे सोयीचं राजकारण आहे. एकीकडे तुम्ही भाजप शिवसेनेच्या विरुद्ध भुसावळमध्ये लढताय, मग मुक्ताईनगरमध्ये लढाल का अडचण आहे?
काँग्रेसवाले म्हणतात खडसेंनी दिशाभूल केली आमची आणि महाविकास आघाडीचा एक घात केला त्यांनी, शेवटच्या क्षणी त्यांनी हा निर्णय घेतला.
नाही, ती कोणाचा घात केला मला माहित नाही, पण मुक्ताईनगरमध्ये त्यांनी स्वतःचाही घात केलेला आहे ना. ज्या राष्ट्रवादीला उत्तर महाराष्ट्रात मी वाढवील असं म्हणून sharad pawar आंकडे पक्षप्रवेश केला आणि एम एल सी त्यांना मिळाली, तर पहिलं मुक्ताईनगरमध्येच आता राष्ट्रवादी राहिली नाही असं म्हणाल काय हरकत नाही. उत्तर maharashtra तर गेलं,
त्यांनीच खडसेंनीच म्हटलं की शहरामध्ये राष्ट्रवादीची ताकद नाही आमची, कमजोर आहे राष्ट्र.
मग ते उत्तर maharashtra सांगणार होते ना. आता मुक्ताईनगरमध्येच ताकद संपली आहे असं म्हणाल काय हरकत नाही.
हो, सामना.